हॅलो, कसे आहात सगळे? तर हा बघा गुरुवारचा व्लॉग होता. मला टाकायला थोडा लेट झाला, कारण की मी दुसरी पण कामं करत होते. जसं की मी दुसरा चॅनल खोलला आहे. माझा चॅनल आहे श्रद्धा's क्रिएशन म्हणून, ज्याच्यावर मी स्टिचिंगचे व्लॉग बनवत आहे. तर नक्की तुम्ही पण जाऊन बघा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे सकाळची वेळ होती, मी कपडे वगैरे धुवून घेतली. त्यानंतर वाळ लगेच घालून पण घेतली. चहा बनवला होता आणि सगळं पाणी वगैरे भरून ठेवलेलं, का तर मला नंतर देवपूजेला पाणी लागणार होतं. त्यानंतर मी केस वॉश केलेली होती, मग मी सगळी पुसून वगैरे झाडून घेते, कारण की कसं आहे, माझे केस खूप गळतात, त्यामुळं मला खूप वेळ मी असं कपडा लावून ठेवत नाही. मी लगेच केस पुसून वगैरे घेते, क्लिप लावून घेतला आणि जी बाकीची कामं होतं ती करायला घेतली. आणि हे लोकं उठले नव्हते, त्यामुळं मग मी काय विचार केला, तोपर्यंत मला हे वाण द्यायचं होतं बायकांना, तर मी पाऊच बनवलेले. त्यासाठी मग मी कटिंग वगैरे करत बसले की म्हणलं मी हे कटिंग करून घेतलं की नंतर पटापट मी शिवून घेईल. मी 11 वाण बनवले होते, तर माझ्या आदल्या दिवशी 3च बनवून झालेले, दुसऱ्या दिवशी बाकीचे उरलेले मी सकाळी कंप्लीट करून घेतले. त्यानंतर ह्यांना नाश्ता म्हणून मी चहा आणि ब्रेड गरम करून दिलेला, कारण की यांना पण कामाला जायचं होतं. त्यानंतर रात्रीचा भात पण होता, त्या यांना नाश्ता दिला बघा. रात्रीचा भात होता, मस्त फोडणी लावून घेतली भाताला आणि तोही त्यांना दिला. आणि भाजी पण उरलेली, तर भाजी आणि भात त्यांना दिला आणि पोरांनाही तोच भात ठेवला. त्यानंतर मी पूजा करायला घेतली. पूजेचाही व्लॉग माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की बघा. त्यानंतर ना इथे मी पूजा करत होते, तर सगळं पुसून वगैरे घेतलं आणि स्वामींचा फोटो जो महत्त्वाचा होता ते पुसून वगैरे हार वगैरे घालून घेते, कारण की तो फोटो वरती असल्यामुळे ना मग हार वगैरे प्रॉपर बसला ना तर बरं वाटतं. तर हार बघा किती छान झाला आहे. त्यानंतर संध्याकाळची ही वेळ आहे. मी दुपारी ते स्टिचिंगचंच केलं, पाऊच बनवून घेतले. त्यानंतर ना पाऊच बनवून झाल्यानंतर ना मी पुरणपोळ्या बनवणार होते. तर मी पोळ्यांचं सगळं प्रिपरेशन केलं, पीठ वगैरे पुरण वगैरे. आणि पुरणात पाणी बघा किती, आमटीलाही फोडणी लावून घेतली मस्त. आमटी बाजूला बॉइल्ड होते आणि पुरण बघा कसं मस्त सुकलं आहे. आणि पूर्ण जर आपल्याला ते बघायचं असेल की झालं आहे की नाही, तर आहे ना असं आहे ना प्लेन करून घ्यायचं सगळ्या साईडने, त्याच्यात असं मध्ये उलटणं असं खोसलं ना तर ते उभं राहिलं पाहिजे, तर समजायचं आपलं पुरण झालं आहे. मग मी 5 मिनटं अजून जरा परतून देते, म्हणजे मग ते सुक्कं फडफडीत होऊन जाईल, खूप छान होतं. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. आणि नंतर ना मस्त कट आला आहे बघा आमटीला, छान अशी आमटी गडगडी उकळून द्यायची आणि त्यात थोडे डाळी वगैरे टाकून घ्यायचे, जरा डाळ असली ना चांगली टेस्ट येते. आणि कट बघा किती सुंदर आला आहे. त्यानंतर मग इथे मी पुरण जे होतं ना ते थोडं 5 मिनटं झाले बघा, अजून सुकलं आहे ते मस्त असं उलटणं परत घालून बघितलं, छान असं उभं राहत होतं. मग माझं पुरण झालेलं आणि गरम गरमच पुरण लगेच वाटायला घ्यायचं जाळी टाकून, कारण की गरम जर तुम्ही वाटणार ना तर ते खूप छान स्मॅश होतं, नंतर ना जरा त्रास होतो. ते गरम गरमच मस्त घेतलं मी आणि एकदम 5 मिनटामध्ये मी अर्धा किलो डाळीचं पुरण केलं, फक्त त्यात थोडीशीच म्हणजे 1 वाटी डाळ कमी असेल. मस्त असं पुरण बारीक करून घेतलं ना की मग पुरण झाकून ठेवून द्यायचं. आणि पीठ मी मळायला आधी जेव्हा पुरण मी शिजायला घातलं ना तेव्हाच पीठ मळून घेतलं होतं, कारण पीठही थोडा वेळ आधीच मळायचं म्हणजे ते मऊसर होतं.
तर इथे मी चण्याची डाळ आणि मुगाची डाळची भजी बनवत होते. तर जिरं, मिरची, अद्रक, लसूण हे वाटून घेतले. डाळीमध्ये टाकलं, कांदा टाकला, डाळ घेतली, हळद टाकली, जास्त अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त कांदा पण बारीक बारीक चिरायचा. मीठ वगैरे टाकून बघा हे 5-10 मिनटं झाकून ठेवायचं. इथे बघा माझ्या आमटीला मी दुसरीकडे हे केले, दुसऱ्या टोपात काढून ठेवले. माझी आमटी झाली आहे. पीठ पण एकदम सुंदर मी हळद टाकून मळलेलं, म्हणजे पिवळ्या पिवळ्या पोळ्या येतात. त्यानंतर पुरण पण छान पातळ आणि पीठ पण पातळ, दोन्ही समप्रमाणात पाहिजे. छान अशी पोळी लाटलेली मोठी, खूप छान बघा फुगून माझ्या पोळ्या झाल्यात. हे पोळी लागलेली का आता मी मोबाईल घ्यायला गेलेली ना व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणून लागलेली. पण खूप छान असं पोळ्या झाल्या मोठमोठ्या. आणि त्यानंतर मी बायकांना देण्यासाठी खीर बनवली होती, का तर मी खीर त्यांना देणार होती, म्हणून मी खिरीसाठी शेवया, काजू, बदाम असे मस्त परतून घेतले. 1 लिटर दुधाची मी खीर बनवून घेतली होती, तेवढी सगळी संपून गेली. आणि त्यानंतर भजी पण बनवून घेतले. बघा किती छान कुरकुरीत भजी होतात. नक्की ट्राय करा तुम्ही. थोडासा सोडा टाका. त्या जेवण झालं त्यानंतर मी पूजा वाचायला घेतली. मस्त अशी पूजा वाचून घेते, कारण की त्याच्याशिवाय पॉझिटिव्ह पणा येतच नाही पूजेला. मस्त वाण बघा किती छान अशी पॉकेटं मी बनवून ठेवलेली.
बाळा, गोल नको फिरू.
मस्त जेवणाचा नैवेद्य मी दाखवलेला, बायकांना बोलून मी सगळं हळदी कुंकू करून घेतलं. माझी पूजा अशी काही झालेली. तर हा होता माझा गुरुवारचा दिवस. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.